जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात, लेझीम मर्दानी खेळांच्या संगतीने, पोवाडे व शिवमहती गीतांच्या सुमधुर स्वरात भगवे झेंडे फडकावीत शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यात बुधवारी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त जिल्ह्यातील अलिबाग शहरात तसेच परिसरात भव्य पदयात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीत विद्यार्थी व नागरिक सहभागी झाले होते. पदयात्रेत छत्रपतींच्या वेशभूषेतील विद्यार्थी, पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थिनींनी लक्ष वेधून घेत होत्या. ही पदयात्रा पोलीस कवायत मैदान अलिबाग येथून वर्सोली बीच रस्ता मार्गे विठ्ठल मंदिर वर्सोलीकडून मांडवा अलिबाग मार्गावरून रायगड बाजार मार्गे अलिबाग शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शालेय विद्यार्थ्यांनी विविध मैदानी खेळ, पारंपरिक नृत्य, पोवाडा, गायन अशा विविध कार्यक्रमांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.